नमस्कार मंडळी, मी समीक्षा. मी इथे एक वॉटर पार्कला फिरायला आलेली नाही, तर चक्क एका लग्न सोहळ्याला आलेली आहे.
स्टार स्विमिंग पूल वगैरे आहे इथे, लहान मुलं वगैरे येऊ शकतात. आणि <laughs> इकडे आता लग्न आहे शुभम शिंदे याचं, प्रो कबड्डी प्लेअर. खूप छान आहे हा स्विमिंग पूल. आणि त्या ठिकाणी आता डी स्टारला शुभम शिंदे प्रो कबड्डी खेळाडू त्याचं आज लग्न आहे. त्या लग्नासाठी मी इथे आले. परिसर खूप छान आहे आणि
झालात ना तुम्ही पण चकित? माझं माहेरगाव कोळकेवाडी या गावातील तो शुभम शिंदे याचं ते लग्न आहे. त्या लग्न सोहळ्याला मी इथे आले. पहिलं कोळकेवाडी गाव कोळकेवाडी धरण याच नावाने ओळखत होतं, परंतु शुभम शिंदे व आदित्य शिंदे हे छोट्याशा खेडेगावातील या दोन मुलांनी कोळकेवाडी गावाचं नाव सर्वत्र प्रसिद्ध केलं. कोळकेवाडीत वाघजाई मंदिराच्या बाजूला एक पटांगण आहे. त्या पटांगणात ते दोघेजण खेळायचे, सराव करायचे. अजूनसुद्धा शुभम शिंदे आला ना की तिथे सराव करायला येतो. परंतु हे यश कठीण परिश्रम आणि अथक प्रयत्नाने मिळालेलं आहे. आपण म्हणतो हा प्रो कबड्डी खेळाडू झाला, परंतु त्याच्या पाठीमागे बरेच वर्षापासूनची मेहनत होती. आईवडिलांनी घेतलेली ती मेहनत, सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या आईवडिलांनी दिलेला पाठिंबा. चि.सौ.कां.आदिती ही नॅशनल कबड्डी 4 वेळा पुरस्कृत झालेली प्लेयर आहे. चिरंजीव शुभम व चि.सौ.कां.आदिती यांचा 25/2/2025 या दिवशी विवाह सोहळा संपन्न झाला.
पुणेरी पलटणचा असणारा आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका पंकज मोहिते. Welcome Pankaj, मनपूर्वक स्वागत आपलं शिंदे आणि जाधव परिवाराच्या वतीनं. त्याचबरोबर सेंट्रल रेल्वेचा गुणवान खेळाडू आणि पटना पायलट्स या संघाकडून ज्याला आपण पाहतो तो अरकम शेख याचं देखील या ठिकाणी आगमन होत आहे. अरकम, आपलं देखील मनपूर्वक स्वागत असेल. यू मुंबाचा विनोद आत्ताळकर, सेंट्रल रेल्वे, आपलं देखील मनपूर्वक स्वागत. चिरंजीव शुभम आणि चिसोका आदिती यांच्या विवाहप्रित्यर्थ आयोजित केलेल्या स्वागत समारंभाच्या निमित्तानं उपस्थित या सर्व अतिथीगणांचं आपण मनपूर्वक स्वागत करीत आहोत.
रिसेप्शन सोहळा पार पडला. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बाय.